स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत साबुदाण्याची खिचडी. साबुदाणा आवडत नाही अशी व्यक्ती तर कदाचित शोधूनही सापडणार नाही, कारण साबुदाणा सर्वांनाच आवडतो. आपल्या घरामध्ये बघा उपवास एकाचा असतो, पण साबुदाणा मात्र अगदी सगळं घर खातं, कारण साबुदाणा खूप छान लागतो खायला. आणि तुम्ही जर माझ्या पद्धतीने साबुदाणा बनवला तर बघा तुम्ही इतका छान साबुदाणा बनेल आणि याची टेस्ट सुद्धा खूप अगदी अप्रतिम. सोबत आहे मस्त घट्ट गोड दही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी घेतला आहे मी एक वाटी, ह्या वाटीने एक वाटी साबुदाणा. या साबुदाण्याला कमीत कमी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवायचं. जोपर्यंत यातलं स्टार्च निघून जात नाही तोपर्यंत याला स्वच्छ धुवायचं आणि कमीत कमी चार ते पाच तास किंवा रात्रभर साबुदाण्याला भिजत ठेवायचं. मी साबुदाणा आधीच भिजवून ठेवलेला आहे. मी हा चार तास साबुदाणा भिजवला. आणि साबुदाणा भिजवताना काय करायचं, एक वाटी जर साबुदाणा असेल तर मग तुम्ही त्याच्यामध्ये साबुदाणा स्वच्छ धुतल्यानंतर अर्धी वाटी पाणी घालायचं, म्हणजे साबुदाणा छान भिजतो. आता बघा हा छान मस्त अगदी असा मोकळा मोकळा झालेला आहे. गॅसवर कढई तापायला ठेवली मी, त्यात घालते मी हे थोडंसं साजूक तूप. साबुदाणा सहज शक्यतोवर साजूक तुपामध्ये बनवा, खूप छान बनतो. यात घालते मी हे थोडेसे शेंगदाणे. याचे मी याला मी भाजलं नाही, हे कच्चे शेंगदाणे थोडे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. याला छान क्रिस्पी आपण तळून घेऊ. हे बघा हे छान क्रिस्पी तळून झाले. याला बाजूला काढून ठेवायचं. कढईमध्ये घालते मी आता दोन चमचे साजूक तूप. खूप जास्त तुपाची किंवा तेलाची गरज नसते. हे घातलं मी दोन चमचे साजूक तूप. हे तीन टेबलस्पून शेंगदाणे मी छान व्यवस्थित भाजून घेतले, त्याचे साल काढले आणि आता याचं आपल्याला थोडंसं जाडसर मिक्सरमधनं किंवा खलबत्त्यामधून कूट करून घ्यायचं आहे. हे मी मिक्सरमधून काढून घेतलं, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. तूप थोडं गरम झाल्यानंतर त्यात घालते अर्धा टीस्पून जिरे, तीन हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता बिलकुल ऑप्शनल आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण कढीपत्ता घालत नाही, पण बिलकुल ऑप्शनल आहे. तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाहीतर नका घालू. आणि हे आहे दोन उकडलेले बटाटे, याचे मी या साईजचे काप करून घेतले, चिरून घेतले मी याला आणि हे आता आपण यात घालायचे. हे उकडलेले बटाटे, जर तुम्हाला उकडलेला बटाटा नसेल घालायचा तर तुम्ही मग बारीक चिरून कच्चा बटाटा सुद्धा घालू शकता. तर याला व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचंय थोडं. बटाटे मी खूप जास्त मऊ नाही शिजवले, थोडेसे असे राहू द्यायचे, किंचित कच्चे राहू द्यायचे. कच्चे म्हणजे कच्चे नाही, पण थोडेसे राहू द्यायचे.
आता यात टाकते मी चिली फ्लेक्स. म्हणजे घरी ज्या आपल्या साध्या लाल मिरच्या असतात ना, त्या मिरच्याला थोडंसं असं बारीक हाताने करून घ्यायचं, किंवा मग तुमच्याकडे घरात जर चिली फ्लेक्स असेल तर ते टाका तुम्ही. हे मी दोन मिरच्या अशा बारीक करून घेतल्या हाताने. याला पण थोडंसं हलवून घ्यायचं म्हणजे मिरच्या छान होतील. याच्यामध्ये आता घालायचं सर्वात शेवटी आपल्याला मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आणि जेवढं मीठ आपल्या साबुदाण्याला लागणार आहे तेवढं मीठ सगळं तुम्ही आत्ताच घालून घ्या. आता हे सर्व साहित्य छान झालं. यात घालूया आपण आपला साबुदाणा. साबुदाणा बघा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. साबुदाणा जर आपण असा केला बोटाने आणि पुन्हा याचा जर आपण परत गोळा केला तर समजायचा की आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याला. बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की जर उपवासाला साबुदाणा करायचा नसेल, असा सहज आवडतो म्हणून खायला करायचा असेल तर त्याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा घालतात. खूप छान लागतात टोमॅटो, मी सुद्धा घालून बघितलं, पण उपवासाच्या दिवशी आपण टोमॅटो खात नाही, त्याच्यामुळे आपण उपवासाच्या वेळेस नाही घालायचा. पण जर तुम्ही इतर वेळेला कधी साबुदाणा घरी खायसाठी केला ना तर तुम्ही एक टोमॅटो घालून बघा. फक्त त्यातल्या बिया आहे ना, बिया नाही घालायच्या, बिया काढून घ्यायच्या आणि टोमॅटो फक्त घालायचा. खूप छान टेस्ट येते साबुदाण्याला. आता घालायचं आपल्याला हे आपण शेंगदाण्याचं कूट. मी जरा आता स्पॅच्युलाने याला मिक्स करते, कारण मला झाऱ्याने व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्याच्यामुळे मी स्पॅच्युला घेतला. बघा थोडीसुद्धा आपली साबुदाण्याची खिचडी गचका झाली नाही, खूप छान साबुदाणा भिजला. मी सांगितल्याप्रमाणे एक वाटी साबुदाणा असेल तर तुम्ही अर्धी वाटी पाणी घाला आणि साबुदाणा छान स्वच्छ धुवून घ्या. जोपर्यंत त्यातला स्टार्च निघून जात नाही तोपर्यंत साबुदाणा धुवायचा. हे जे शेंगदाणे तळून घेतले होते ते घालायचे. थोडीशी कोथिंबीर घालूया. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करा, घालू नका. ही आहे एक टीस्पून साखर. साखर घालायची कारण आपण लिंबू पण घालणार आहे. मग साखर आणि लिंबू घातलं की साबुदाण्याला खूप छान टेस्ट येते. हा अर्धा लिंबू आता हा आपण साबुदाण्यामध्ये घालायचा.
तर साबुदाणा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला साबुदाण्याची परफेक्ट खिचडी जर बनवायची असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवा. अगदी साबुदाण्याचा एक एक दाणा वेगळा दिसतोय, कुठे सुद्धा दाणा चिपकलेला नाही. आणि आता सुरुवातीला काय करायचं, एक मिनिट हाय फ्लेमवर साबुदाणा हलवून घ्यायचा. खूप लो गॅसवर आपल्याला साबुदाणा ठेवायचा नाहीये. एकदा थोडं एक मिनिट हाय फ्लेमवर आपण आता हे हलवून घेऊया. एक मिनिट झाला बघा, याला मी हाय फ्लेमवर हलवून घेतलं, छान व्यवस्थित मिक्स केला. आणि आता आपण काय करायचं, गॅस मीडियम करायचा, लो पण नको करायचा, मीडियम करायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचं. याच्यावर आता दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. थोड्या वेळ साबुदाणा होऊ द्यायचा. छान वाफ भरली म्हणजे साबुदाणा मस्त फुलून येईल अजून. तीन चार मिनिटांनंतर झाकण काढायचं. बघा आता साबुदाणा किती मस्त झाला. बघा मी आपल्याला जवळून दाखवते साबुदाणा किती छान झाला. याला आता मी दोन मिनिट गॅस बंद करून असंच झाकून ठेवते. नंतर याला दोन मिनिटांनंतर सर्व करायला घ्यायचं. झाली आपली मस्त छान मोकळी आणि टेस्टी अशी साबुदाण्याची खिचडी. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा, खूप छान टेस्ट लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.